नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर अ, मित्रांनो, अ, खूप महत्त्वाची गोष्ट एक या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आला आहे. तर अ, मित्रांनो, जेवढे पालघरचे यूट्यूब कलाकार आहात तेवढेनी एक टुर्नामेंट ठेवली आहे क्रिकेटची आणि ते ठिकाण आहे मनोर नांदगाव या ठिकाणी. फुल ग्राउंड आहे ते ठिकाणी आणि दिनांक आहे दोन आणि तीन मार्च अ, या दिवशी दोन दिवशी मॅच खेळवण्यात येतील. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे की ते खेळाडू फक्त यूट्यूब कलाकारच राहायला पाहिजे. अ, ज्याची पाचचे वर्त गाणे असतील त्यांनाच अ, ते टीममध्ये किंवा क्रिकेटमध्ये खेळवण्यात येईल. तर जेवढे पालघरचे यूट्यूब कलाकार आहेत ते यूट्यूब कलाकारामधूनच ती एक लिंक ठेवलेली आहे आणि ते जेवढ्यांनी फॉर्म भरतील तेवढ्यांनी पूर्ण लिलाव करण्यात येईल. आणि सगळेच आठ टीमे आहेत आणि आठी टीमेला पूर्ण लिलाव करण्यात येईल. तर ज्याला कुणाला इच्छा असेल खेळायची की दादा मला पण खेळायची आहे आणि माझे पण व्लॉग आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत किंवा सॉन्ग वगैरे आहेत, तर विशाल काटीला ही दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा परवीन वनगा हे दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. नंबर नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले आहेत, तर तुम्ही नंबर घ्या आणि त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि फॉर्म भरायची तारीख आहे अठरा तारीख लास्ट आहे आणि त्याच्या आता तुम्ही फॉर्म भरून घ्या, कारण अ, आठ अठरा तारीख लास्ट आहे, त्याच्यानंतर मग फॉर्म भरला जाणार नाही. तर अ, नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर हा थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळे कलाकारांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. धन्यवाद.